500 फूट खोल दरीत कोसळण्यापासून थोडक्यात वाचली क्रेटा कार, चौघा तरुणांचा थरारक जीव. अचलपूर फिरोजखान, 26 मे 2025. चिखलदऱ्यातील किल्ला रस्त्यावर रविवारी संध्याकाळी एक मोठा अपघात थोडक्यात टळला. MH 29 BS 7009 क्रमांकाची क्रेटा कार सुमारे 500 फूट खोल दरीत कोसळण्याच्या अगोदरच थांबली. या कारमध्ये चार तरुण प्रवास करत होते, जे चिखलदऱ्याच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी आले होते. अचानक पावसामुळे अपघाताचा धोका. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार, पावसामुळे माती ओली झाल्याने आणि रस्त्यावर गवत असल्याने कार घसरू लागली. तरुणांनी किल्ला मार्गावरील एका प्रसिद्ध सेल्फी पॉइंटवर गाडी उभी केली होती. मात्र पावसामुळे माती ओलसर झाली होती आणि गवतामुळे टायर्सना पकड मिळाली नाही. त्यामुळे कार अनियंत्रित होऊन थेट दरीच्या दिशेने घसरू लागली. क्षणात गाडीचा एक भाग हवेत लटकला आणि मोठा अपघात होण्याआधीच थांबली. स्थानीय नागरिकांच्या तत्परतेमुळे वाचले प्राण. घटनेच्या वेळी उपस्थित असलेल्या स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत तात्काळ मदतीचा हात दिला. त्यांनी क्रेटा कारमध्ये अडकलेल्या चारही तरुणांना सुखरूप बाहेर काढले. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही शारीरिक इजा झाली नाही. मात्र हा प्रसंग अत्यंत थरारक होता. प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह. या घटनेने पुन्हा एकदा किल्ला रस्त्यावरील सुरक्षिततेच्या अभावाकडे लक्ष वेधले आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या मार्गावर चेतावणी फलक, सुरक्षेची रेलिंग तसेच सुरक्षिततेचे उपाय तातडीने राबवावेत. मान्सूनमध्ये जीवघेणा ठरणारा पर्यटनस्थळाचा रस्ता. स्थानिकांचे म्हणणे आहे की चिखलदऱ्याचा हा भाग तरुण पर्यटकांचा आवडता ठिकाण बनलेला आहे. मात्र पावसाळ्यात या भागात अपघात होण्याची शक्यता अधिक वाढते. म्हणून प्रशासनाने वनविभाग व पोलीस विभागाच्या संयुक्त गस्तीसह इतर सुरक्षाविषयक उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे आहे. निसर्गाच्या सान्निध्यातील पर्यटन सुखद अनुभव द्यावा, भयावह आठवणी नव्हे, म्हणून प्रशासनाने याठिकाणी तातडीने लक्ष द्यावे, ही स्थानिकांची एकमुखी मागणी आहे.